मंडळी नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. सध्या महाराष्ट्रात राज्य विधिमंडळ अधिवेशन सुरू आहे. रोज वेगवेगळे मुद्दे, वेगवेगळ्या चर्चा, प्रश्न उत्तरं, स्थगिती, बहिष्कार, चहापान असा सगळा माहोल सध्या मुंबईत अनुभवायला मिळतोय. खरं तर आदर्श विधिमंडळ अधिवेशन हे म्हणजे काय असावं तर महत्त्वाच्या मुद्द्यांवर, विकास कामांवर, राज्यात घडणाऱ्या घडामोडींवर चर्चा, निर्णय, सत्ताधाऱ्यांना कामाचा जाब विचारणं, प्रश्न उपस्थित करणं, आढावा घेणं हे आणि असं सगळं असतं. आणि याला प्रत्यक्षात मूर्त स्वरूप मिळणं साधारणतः जनतेची हीच अपेक्षा असते. मात्र ज्या दिवसापासून विधिमंडळातील सेशन सुरू झालं तेव्हापासून आपल्याला काही वेगळंच चित्र बघायला मिळतं. म्हणजे साधारण सत्ताधाऱ्यांना, मंत्र्यांना प्रश्न विचारले जातात ते विरोधकांकडून आणि सत्ताधारी त्यांची उत्तरं देत असतात. मात्र इथे घडतंय ते उलटच. उलट सत्ताधारी सध्या सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारत आहेत आणि तेच त्यांच्या मंत्र्यांवरती घोटाळ्याचे आरोप करत आहेत. अर्थात यामुळं विरोधकांना आयतं कोलीतच हातात मिळालंय. पण सत्ताधारी मंत्र्यांच्या कृतीवर जेव्हा सभागृह पेटून उठतं तेव्हा वेगळीच रंगत येते. म्हणजे सध्या असं झालंय की जनतेच्या हक्काची चर्चा होणाऱ्या सभागृहात ते सोडून बाकी सगळं होतंय. विशेष म्हणजे अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा तुम्हाला सांगतो. अर्जुन खोतकर, अब्दुल सत्तार, संजय शिरसाट, संदिपान भुमरे, संजय गायकवाड, भरत गोगावले आणि pratap sarnaik या सगळ्या नेत्यांमध्ये एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे लोकप्रतिनिधी हे आहेत. आणि हे सगळे सध्या आपल्याला आपल्या आपल्या वादग्रस्त भूमिकांमुळे, वादग्रस्त व्यवहारामुळे चर्चांच्या केंद्रस्थानी आहेत. यातही अर्जुन खोतकर आणि प्रताप सरनाईकांबद्दल बोलायचं झालं तर या दोघांभोवती तयार झालेलं वादग्रस्त वलय हे काही काळापुरतंच होतं. त्यामुळं सध्या त्यांच्या गोटात शांतता जरी असली तरी शिंदे गटाचे उर्वरित मंत्री आणि आमदार मात्र विधिमंडळाचा रोजचा विषय होऊन बसलेत. तेही अगदी सुरुवातीपासूनच, जेव्हा निवडून आले तेव्हापासून. यात अजून एक महत्त्वाचं नाव जोडलं गेलंय आणि तेही जोडलं मंत्री संजय शिरसाट यांनी. एका कार्यक्रमात त्यांनी मिश्किल शब्दात आपल्याला आता ईडीची नोटीस आली हे तर सांगितलंच, पण त्याच नंतर माध्यमांशी संवाद साधताना आपल्यासोबत श्रीकांत शिंदे यांना सुद्धा ईडी चौकशीची नोटीस आल्याचं भांडं त्यांनी फोडून टाकलं. फोडलं का म्हणावं लागतंय, कारण त्याआधी कुठेच याची वाच्यता नव्हती. आता आपल्यावरचा फोकस हटवण्यासाठी शिरसाटांनी हे बिगुल फोडलंय का, हा पण एक चर्चेचा विषय आहे. पण हा सगळा क्रम बघितला तर शिंदेचे आमदारच का सध्या चर्चेचा विषय ठरताय, श्रीकांत शिंदेंना अचानक ईडीचा घेरा का, असे प्रश्न अनेक निर्माण होतात. अर्थात यामागं काही राजकीय गेम प्लॅन आहे का, तर त्याशिवाय राजकारणात काही घडत नाही. सुरुवातीला संदिपान भुमरे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या ड्रायव्हरला तब्बल दीडशे कोटींची सालारजंग कुटुंबाची जागा भेट म्हणून मिळाल्याचा मुद्दा गाजला. त्यामुळं संशयाची सुई थेट भुमरे यांच्यावर गेली. त्यानंतर मद्य विक्रीच्या परवान्यामुळं ते पुन्हा चर्चेत आले. त्यांच्या भावजई छाया राजू भुमरे यांना पांढरओहळ येथे देशी दारूचं दुकान सुरू करण्यासाठी ग्रामपंचायतीनं मंजुरी दिली. एवढंच नाही तर मुंबईच्या ओशिवारा येथील डिसोजा बारचा परवाना हा छत्रपती sambhajinagar ला स्थलांतर करण्यासाठी अवघ्या काही दिवसांतच सरकारी यंत्रणांनी तातडीनं मंजुरी दिली.
इतकी वेगवान कार्यवाही सामान्यांसाठी कधीच होत नाही. म्हणूनच याचिकाकर्त्यांनी आरोप केला की ही सर्व हालचाल भुमरे यांच्या राजकीय ताकदीमुळे शक्य झाली. यावरून फारोळा गावातही अशाच प्रकारचा परवाना भुमरे यांच्या सहाय्यकाच्या पत्नीच्या नावावर असल्याचं उघड झालं. या प्रकरणाची सुनावणी एकोणीस ऑगस्टला होणार आहे. त्यामुळे भुमरे आता रडारवरती आले. आता मंत्री संजय शिरसाट हे सुद्धा छत्रपती sambhajinagar चे सगळ्यात पहिले सिडकोच्या जमीन हस्तांतरणाच्या वादामुळे चर्चेत आले. ती मंदावली. त्यानंतर अचानक एक दिवस त्यांच्या मुलावर एका महिलेने आरोप केले. तोही विषय एका दिवसात मिटला. पण त्यानंतर विट्स हॉटेलच्या गुंतवणुकीचा वाद मात्र शिरसाटांच्या गळ्याशी आलाय. ते एकाकी पडल्याचं चित्र सध्या दिसतंय. याच माध्यमातून दोन हजार एकोणीस तीन कोटींची संपत्ती जाहीर करणाऱ्या शिरसाटांची दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तब्बल तेहतीस कोटी बहात्तर लाख रुपयांची संपत्ती झाली. त्यांच्या याच गुंतवणुकीच्या वादातून त्यांना ईडीची नोटीस आल्याचं त्यांनी स्वतः सांगितलं. तर भरत गोगावले यांनी एस टी महामंडळामध्ये दोन हजार कोटी रुपयांच्या बसेस भाड्याने घेण्याचं ठरवलं होतं. हा मुद्दाही अधिवेशनात आला. तर pratap sarnaik सुद्धा याच निमित्तानं चर्चेत आहेत. मात्र संजय शिरसाट, संदीपान भुमरेंसमोर हे मुद्दे मागे पडतात. संजय गायकवाडांचा कॅन्टीन मुद्दा देखील यात येतो. यात केंद्रस्थानी आहेत फक्त शिंदेचे आमदार आणि मंत्री. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर अजून एक धक्कादायक माहिती समोर आली. खासदार श्रीकांत शिंदे यांनाही आयकर विभागाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. ही माहिती मंत्री संजय शिरसाट यांनीच दिली आणि काही वेळातच यावरून यू टर्न घेतला. पण तोवर राजकीय खळबळ उडालीच होती. त्यामुळे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यातच एकनाथ शिंदे बुधवारी रात्री अचानक दिल्लीला दाखल झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि अजित डोवाल यांची भेट घेतल्याचं समजतंय. आता यात लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे हे सगळं जे घडतंय ते फक्त विरोधकांकडून नव्हे तर सत्ताधाऱ्यांमध्ये सुरू आहे. सरकार स्थापन झाल्यापासून शिवसेना शिंदे गटाचे आमदार, खासदार, मंत्री सतत कुठल्या ना कुठल्या चौकशीच्या केंद्रस्थानी येत आहेत. विरोधकांवर चौकशीचा ससेमिरा आणणारी ईडी, सीबीआय, आयकर विभाग आता सत्ताधारी शिंदे गटाला त्यांनी घेरलं आहे. म्हणजे कालपर्यंत जे म्हणत होते की ईडीच्या भीतीमुळे ते महायुतीमध्ये जातात, त्यांच्यावर जाता ईडीची वक्रदृष्टी पडते आहे. हे नेमकं पारदर्शक कारभारासाठी मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली मोहीम आहे की एखादी शांत पण ठाम राजकीय रणनीती, हा प्रश्न उपस्थित होतो. शिवसेनेचा इतिहास बघितला तर ही एक आक्रमक, रस्त्यावर उतरून लढणारी, निर्णय घेणारी आणि काही हो आपलं काम करून घेणारी ताकदवान संघटना म्हणून ओळखली जात होती. या आक्रमकतेच्या आत्मविश्वासावरच शिवसेनेचे अनेक नेते आपल्या परीने काम करून गेले. त्याच आवेशात सध्या शिंदे गट आहे. पण आता युतीत हे असं शक्य नाही. भाजपने घेतलेले निर्णय किंवा भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाशी सल्लामसलत केल्याशिवाय घेतले जाणारे निर्णय हे सूत्र बनलं आहे. म्हणूनच हे सगळं पाहता भाजपकडून शिंदे गटाला एक अप्रत्यक्ष दम तर दिला जात नाही ना, की तुमचं आम्ही लक्षात ठेवलंय, पावलं सांभाळून टाका, असा सवाल उपस्थित होतो. म्हणूनच शिंदे गटाला आता हे विसरून चालणार नाही की आपण एक मोठा गट फोडून पक्ष उभा केलाय आपण युतीत आहोत, कारण ही अशी एकाच वेळी अशी अनेक प्रकरणं बाहेर येणं म्हणजे मंत्रिपदावरील आणि परिणामी आमदारकीवरील टांगती तलवार ठरते. एकंदरीतच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आता अगदी तोंडावर आहेत. त्यात महायुती एकत्र निवडणुका लढणार की नाही, की प्रत्येक पक्ष आपला स्वतंत्र अजेंडा घेऊन उतरतो, हे पाहणं रंजक ठरेल. त्यातच हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधूंचं एकत्र येणं, शिंदे यांचा अचानक दिल्ली दौरा आणि त्यामागची ईडीच्या नोटीसची सावली, हे सगळं पुढच्या राजकीय घडामोडींना वेग देणारं ठरणार आहे. म्हणूनच महापालिकेच्या पार्श्वभूमीवर हे सगळं भाजपकडून आखले जाणारे डाव तर नाही ना, हा प्रश्न उपस्थित होतोच. सत्ताधाऱ्यांच्या मागे लागलेला हा ईडीचा ससेमिरा म्हणजे मुख्यमंत्री फडणविसांच्या पारदर्शी कार्यप्रणालीचं प्रतीक आहे की पुढील राजकीय भवितव्याची चाल? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.